राजा शिवछत्रपती महाराजांचा.
असते कदम, असते कदम, राज आलं असते कदम. शंखनाद भिनला हा आज आभाळी, जाणता हा राजा अवतरला जगती. सळसळत्या रक्तात ठिणगी पेटली, ये सळसळत्या रक्तात ठिणगी पेटली, धगधगली नसा रुद्र ज्वालामुखी.
नवी मुंबईत शिवजन्मोत्सवा निमित्त छत्रपती शिवाजी महाराज सेना आयोजित महाआरोग्य शिबिर व भव्य कार रॅलीचे आयोजन. नवी मुंबईतील बेलापूर येथे गुरु फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अश्विन अघमकर व संग्राम सोंडगे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांसाठी रक्तदान महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच बेलापूर ते वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत भव्य दिव्य असे कार रॅली यावेळी काढण्यात आली. तर यावेळी छत्रपती शिवाजी महाराज सेनेचे सर्व पदाधिकारी, युवा सेना वर्ग, प्रमुख मान्यवर, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रुपाली वाघमारे सोबत मुस्कान मकानदार, नवी मुंबई.
शिवकाळात नांदत होती, शिवकाळात नांदत होती, सुखात सारी प्रजा, सुखात सारी प्रजा. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा.
गड्या डोंगर चढणार चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, सागर शिवबाच होणार. निशान भगवे भुवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. निशान भगवे भुवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. मावळे आम्हीच लढणार. मावळे आम्हीच लढणार, सागर शिवबाच होणार. युगात मांडली, युगात मांडली.
सर्व नागरिकांना जय शिवराय. नवी मुंबई शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस छत्रपती शिवाजी महाराज सेना यांच्यातर्फे गेली पाच सहा वर्ष हा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. या कार्यक्रमाची सुरुवात विजूभाऊनी इथे भगवामय करून आणि त्याला सगळं प्रोत्साहन देण्याचं काम अश्विन अगमकर साहेब आहेत, आमचे सगरामजी आहेत, जोशीजी आहेत आणि सर्व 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 म्हणजे कोणाचा एखादा श्रेय न देता पूर्ण संपूर्ण शिवप्रेमींना ह्या सोहळ्याचा मी आहे. आणि प्रथमच बेलापुरात मला वाटतं मी जर लहानाचा मोठा झालो पण एवढा भगवामय वातावरण करण्याचा ह्या सगळ्या शिवप्रेमींनी जो कार्यक्रम केला ते बघून मला खरोखर आनंद होत आहे. आणि मग याच्या यापुढेही हे कार्यक्रम असेच चालू राहतील आणि ज्या या कार्यक्रमासाठी जी काही मदत लागेल ते आम्ही पूर्णपणे आमच्या नगरसेवक पूनम पाटील, नगरसेवक अमित पाटील यांच्या मार्फत आमच्याकडून जी काही मदत लागेल ती आम्ही देण्यास आम्हाला खुशी होईल त्याबद्दल. आणि ह्या कार्यक्रमाच्या मार्फत जी मोफत रक्त तपासणी शिबिर जे ठेवलेलं आहे त्याचा लाभ अनेक नागरिकांनी घ्यावा ही मी त्यांना नागरिकांना विनंती करून माझे दोन शब्द संपवतो.
जय शिवराय.
संपूर्ण महाराष्ट्रवासियांना आणि देशवासियांना आज शिवजयंती निमित्त मी छत्रपती शिवाजी महाराज सेनेतर्फे खूप खूप शुभेच्छा देत आहे आणि संपूर्ण देशामध्ये असाच शिवजयंतीचा कार्यक्रम प्रत्येक वर्षी मोठ्या उत्साहाने साजरा हो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. बेलापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज सेनेतर्फे गेली चार पाच वर्षापासून शिवजयंतीचा कार्यक्रम आयोजित करत आहोत. या कार्यक्रमाचं विशेष म्हणजे सगळ्या जाती धर्मातले लोक एकत्र येऊन आम्ही हा कार्यक्रम करत असतो. कोणी एकच संस्था, संघटना किंवा पक्ष असा कोणताच इथे मतभेद होत नाही. सगळ्या पक्षाचे पदाधिकारी, नेते आम्हाला येऊन इथे मदत करत असतात आणि हीच खरी महाराष्ट्राची शान आहे की इथे कोणताच भेदभाव केला जात नाहीये. आजही आपण बघत असाल इथे आम्ही संपूर्ण समाजासाठी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी आज मिथुनदादा पाटील असतील, आशिष जैन जे असतील आणि या कार्यक्रमाचं अध्यक्षपद आम्ही संग्राम दादा सोंडगे यांना देऊन त्यांनी खरंच खूप मोलाची ती भूमिका बजावली आहे. अश्विन असतील, आमचे ऍडव्होकेट जोशी सर असतील, संपूर्ण त्यांच्या टीमने इथे रात्रंदिवस मेहनत करून हा कार्यक्रम आयोजित केलाय. मी आमच्या बेलापूर वासियांतर्फे, निरूप नवी मुंबईतर्फे त्यांचे खूप खूप मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराज सेनेतर्फे शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. जय शिवराय.
प्रथमतः सगळ्यांना जय शिवराय. आज आपण खूप काही वर्षापासून शिवजयंती साजरी करत आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराज सेना या संस्थेमार्फत आपण गेली सहा वर्ष झालं, सात वर्ष झालं शिवजयंती इथे साजरी करतो. प्रथमतः म्हणजे मी सगळ्यांना हे सांगू इच्छितो, आपण ज्यावेळेस शिवजयंती साजरी करतो त्यावेळेस आपला जो मनातला जोश असतो, आपली सर्वांची एकी असते, आपण सगळे एकत्र जमतो आणि दादासारखे सहकार्य लाभतं. त्याच्यामुळे आम्हाला कधी पण आपले विजू भाऊने आम्हाला हमेशा मार्गदर्शन केलेलंच आहे प्रत्येक वेळेस. त्याच्यामुळे आम्हाला शिवजयंती करताना कधीही आम्हाला असं वाटलं नाही की आपल्याला काहीतरी कमतरता पडते. त्याच्यामुळे आम्ही आणखीन जोशाने शिवजयंती तयारी चालू आहे आणि शेवटपर्यंत तयारी ती तशीच राहणार आहे. आणि कार्यक्रम संध्याकाळी आता वकील साहेबांनी सांगितलं संध्याकाळी तुम्हाला कार्यक्रमाची रूपरेखा तशीच आम्ही पूर्ण करून संध्याकाळपर्यंत कार्यक्रमाची आणखीन शोभा वाढवू.
मागील आपण बऱ्याच वर्षापासून आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आपण इथे जयंती साजरी करत आहोत. ही जी जयंती आहे ही जयंती ना कुठल्या पक्षाची ना कुठल्या धर्माची ना कुठल्या जातीची आहे. ही जयंती एक सामान्य मावळ्यांची आहे की जे शिवाजी महाराजांना त्यांचा आदर्श मानतात, त्यांच्या गुणांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करतात. अशा मावळ्यांनी एकत्र येऊन ही जयंती साज-, ही जयंती साजरी केलेली आहे. तरी ह्या जयंती शिवजयंती मार्फत शिबिराचा कार्यक्रम ठेवला आहे, त्याचबरोबर मेडिकल चेकअपचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आता थोड्याच वेळात आपल्या बेलापूरमध्ये भव्य दिव्य अशी कार रॅलीचं पण आपण आयोजन केलेलं आहे.
त्याचबरोबर आज संध्याकाळी सात वाजल्यापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्या शिवजयंती मार्फत वारसा वारसा महाराष्ट्राचा हा कार्यक्रम दाखवण्यात येणार आहे. त्याचबरोबर काही भरतनाट्यम ग्रुप आहेत, तर भरतनाट्यम ग्रुप कडून पण महाराजांविषयी पोवाडा, त्याचबरोबर जुळवा पाळणा आणि राज्याभिषेक अशा अशा प्रकारच्या कार्यक्रमांची रूपरेषा आज रोजी शिवजयंती मार्फत केली जाणार आहे. तर या शिवजयंतीचा उद्देश एवढाच आहे की आपले जे छत्रपती शिवाजी महाराज आहेत त्या महाराजांचे विचार, महाराजांची आठवण आणि महाराजांचं महाराजांनी आपल्याला दिलेला मार्ग याचं नेहमी आपण अनुकरण करावं आणि सदैव महाराज फक्त एक दिवस नाही तर वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस महाराज आपल्या सोबत सदैव आपल्या मनात, आपल्या हृदयात, आपल्या शरीरात राहावेत याचंच आमची एवढीच आमची इच्छा आहे.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.